रोजची देवपूजा कशी करावी? पूजेला बसताना धूत वस्त्र अर्थात स्वच्छ धुतलेले सोवळे किंवा इतर वस्त्र नेसून बसावे. पूजा करताना आसनावर बसावे. आपले आसन देवतांच्या आसनांपेक्षा उंच असू नये. कपाळाला गंध किंवा कुंकाचे तिलक असावे. मन एकाग्र असावे. देवपूजा करताना मध्येच उठू नये. फुले वाहताना कायम देठाची बाजू देवाकडे करावी. पूजा करताना तसेच कोणतेही शुभकार्य करताना कपाळी तिलक धारण करावा. स्वतःला तिलक लावताना उजव्या हाताच्या मधल्या बोटाने लावावा. प्रथम पूजेसाठी घेतलेल्या पाण्याच्या कलशाचे पूजन करावे. मंत्र ज्ञात नसल्यास स्मरण करून कलशाला गंध, अक्षता, फुल व्हावे. त्यानंतर घंटेचे पूजन करावे. घंटा वाजवावी. दीपपूजन करावे. ब्रह्मस्वरूप दीप किंवा समईचे पूजन करून नमस्कार करावा. ध्यान किंवा स्मरण करावे, अर्थात ज्या देवतेची पूजा करणार त्या देवतेचे स्मरण करावे. दररोजच्या पूजेत आपल्या कुलदेवतेचे स्मरण करावे. पंचोपचार पूजाविधी. पंचोपचार पूजा म्हणजे पाच उपचारांनी जी पूजा करतात त्याला पंचोपचार पूजा असे म्हटले जाते. गंध, देवाला गंध लावावे. पुष्प, देवाला फुलं अर्पित करावे. धूप, देवाला धूप दाखवावा. दीप, देवाला तुपाचे निरांजन करावे. नैवेद्य, देवासमोर नैवेद्य ठेवून देवाला नैवेद्य दाखवावा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला जॉईन राहा. धन्यवाद.